पन्हाळगडावरील तहसील कार्यालयाच्या समोरच बेशिस्तरित्या दुचाकी चारचाकी वाहनांचं पार्किंग होत असल्यानं नागरिकांना त्रास होत होता. याबाबत बी न्यूजनं वृत्त प्रसारित करताच प्रशासन जागं झालं. नायब तहसीलदारांनी पुढाकार घेऊन वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. त्यामुळे तहसील कार्यालयासमोरील जागेनं मोकळा श्वास घेतलाय. शासकीय कामानिमित्त एकशे अठ्ठावीस गावातील शेकडो लोक दररोज पन्हाळ्यावर येतात. मात्र panhala तहसील कार्यालयाच्या समोर दुचाकी आणि चारचाकी वाहनं बेशिस्तरित्या लावली जात होती. त्यामुळे नागरिकांना या वाहनातून अक्षरशः वाट शोधत कार्यालयात जावं लागत होतं. याबाबतचं वृत्त बुधवारी बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. त्याची दखल घेऊन पन्हाळ्याचे नायब तहसीलदार अस्लम जमादार यांनी तहसील कार्यालयाच्या समोर लोखंडी बॅरिकेड्स लावून समोरील जागा रिकामी ठेवली आहे. वाहनधारकांनी आपली वाहनं कार्यालयाच्या बाजूला मोकळ्या जागेत लावण्याच्या सूचना जमादार यांनी दिल्या आहेत. त्यामुळे कायम वाहनांच्या गर्दीत गुदमरलेल्या तहसील कार्यालयासमोरील जागेनं मोकळा श्वास घेतलाय. या वृत्ताबद्दल बी न्यूजचं कौतुक होत आहे.